दरवर्षी दहावी आणि बारावीच्या परीक्षेच्या अगोदर कॉपी मुक्तीसाठी वेगवेगळे अभियान राबवले जातात. मात्र खऱ्या अर्थाने या अभियानाचं काय होतं यावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. त्या त्या वेळेला परीक्षेचे तिथले कॉपी देतानाचे व्हिडिओ व्हायरल होतात, कारवाई होते, मात्र कॉपी मुक्त होतंय का हा प्रश्न आहे. चार दिवसांवर बारावीची परीक्षा आलेली आहे आणि या परीक्षेदरम्यानही मोठा प्रश्न उपस्थित राहिला, कारण परभणीचे उपप्राचार्य, ज्ञानोपासक महाविद्यालयाचे उपप्राचार्य विजय घोडके सरांनी एक प्रश्न उपस्थित केलाय की आम्हाला हत्यारबंद संरक्षण द्या. सर, का वाटतं तुम्हाला की हे हत्यारबंद संरक्षण द्यावं लागेल परीक्षेत?
प्रथमतः मी हे म्हणेल की सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो वीस कलमी कार्यक्रम हाती घेतलेला आहे त्याचाच एक भाग राज्य कॉपी मुक्त व्हावं अशी मुख्यमंत्र्यांची धारणा नाही, निश्चयच आहे त्यांचा. पण कॉप्या या अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालतात, त्यामुळे कॉपी करण्याला निर्बंध जर आपण दिले तर निश्चितपणाने आपल्यावर हल्ला होऊ शकतो. माझी वैयक्तिक केंद्र संचालक म्हणून अशी मागणी आहे, मला हत्यारबंद पोलीस संरक्षण द्यावं. ज्या ज्या केंद्र संचालकाला आणि ज्या ज्या पर्यवेक्षकांना अशा संरक्षणाची गरज आहे त्या सर्वांना असं संरक्षण देण्यात यावं, जेणेकरून खऱ्या अर्थाने कॉपीमुक्त महाराष्ट्र राज्य आपणास करता येईल.
संतोष देशमुख होईल माझा, असं संतोष देशमुख होईल असं तुम्ही त्या बैठकीमध्ये म्हणाला, का वाटतं तुम्हाला असं होईल म्हणून?
मी असं म्हणालो की कॉपीचं चित्र जे आपण सर्वत्र बघतो त्यामुळं मी असं म्हणालो की संतोष देशमुख होण्यापासून मंडळाने आणि शिक्षण क्षेत्राने आम्हाला वाचवावं. एखादी घटना घडून गेल्याच्या नंतर केल्या जाणाऱ्या उपाययोजनेच्या पेक्षा घटना घडणार नाही यासाठी काही उपाययोजना केल्या तर ते अधिक सोयीचं राहील.
काय दबाव आहे असं वाटतं? आता तुम्ही दुसऱ्या महाविद्यालयात जाऊन तिथं हे परीक्षेचं जे काही आहे गार्डिंग करणार आहात, तर दबाव काय आहे, कोणाचा दबाव आहे?
नाही, असा कुठलाही मला दबाव किंवा कुठल्याही फोन बिन काहीही आलेला नाही. पण मी गेल्या चौतीस वर्षापासून शिक्षण क्षेत्रात काम करतोय आणि आजची जी स्थिती आहे ही स्थिती परीक्षा पद्धतीची इतक्या मोठ्या प्रमाणात बदललेली आहे. माझं मत असं आहे की ग्रामीण भागात विद्यार्थी संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे, मग शहरी महाविद्यालयांनी त्यांचा शैक्षणिक स्तर हा ढासळलाय का? ग्रामीण भागातच शैक्षणिक स्तर खूप मोठ्या प्रमाणात उंचावलेला आहे का? म्हणून हे विद्यार्थी या महाविद्यालयात प्रवेशित होतात का? असं नाही. तर आम्हाला असं वाटतं कुठल्याही एका महाविद्यालयाच्या अनुषंगाने बोलण्याचं कारण नाही. आपण कुठल्याही व्यक्तीने सरळ नजर टाकली तर कॉपीचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत आहे. काहीच न करता आम्हाला भरपूर गुण हवेत, याला याला आळा बसणं गरजेचंच आहे. शिक्षणाचा हा मूळ उद्देश नसतो. म्हणून कॉपीमुक्त अभियान जर करावयाचं असेल तर भविष्यात असा हल्ला होऊ शकतो. याच्या अगोदर देखील अनेक ठिकाणी या पद्धतीने दगडफेकीचे प्रकार, गाड्यावर दगडफेकीचे प्रकार किंवा धमकावण्याचे प्रकार झालेले आहेत. आणि आता शंभर टक्केच कॉपी मुक्त करायचा असेल तर असा जीवघेणा हल्ला देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
बरं, मंडळ का दरवर्षी वेगवेगळे अभियान राबवतोय म्हणतंय, पण होतंय का हे सक्सेस? कारण अनेक वेळेला आपण बघतो व्हिडिओ समोर येतात, कारवाई करण्यासाठी जेव्हा कोणी जाते त्याच्यावरही मग दगडफेक होती, राजकीय दबाव येतो याच्यामध्ये.
तो मंडळाच्या अधिकाऱ्यांना राजकीय दबाव येत असेल तर ते मंडळाचे अधिकारी निश्चितपणाने सांगू शकतील, पण त्यांच्याकडे आलेले जे व्हिडिओज आहेत त्यावर कितपत कारवाई होते? जर खरंच कारवाई मोठ्या प्रमाणात झाली असती तर ग्रामीण भागात जाणारी विद्यार्थी संख्या थांबली असती आणि ज्या महाविद्यालयात तासिका होतात त्याच महाविद्यालयात विद्यार्थी आले असते. माझं असं मत आहे की बहुतांश वेळेला ग्रामीण भागातील जी कुठली महाविद्यालये असतील त्या महाविद्यालयात नेहमी तासिका होतात का? मंडळाने, शिक्षण अधिकाऱ्यांनी हे सगळं पाहण्याची जबाबदारी त्यांची आहे. जुलैच्या बैठकीमध्येच मी शिक्षण अधिकाऱ्यांच्या समक्ष बोललो होतो, सांगितलं होतं की तुम्ही ज्या ठिकाणी एकच डिव्हिजन मंजूर आहे, ऐंशीच विद्यार्थी संख्या मंजूर आहे, तिथून दोनशे विद्यार्थी परीक्षेला प्रविष्ट कसे होतात? परीक्षा तर पुढे आहे म्हटलं फेब्रुवारी मार्च पंचवीस ला, आता त्याबद्दलची माहिती तुम्ही मागवू शकता ना. पण तशा पद्धतीने वरतून आदेश आला, आपण तो खाली दिला, इथपर्यंतची जर भूमिका असेल तर वास्तवावर आपण येणं शक्य नाही असं मला वाटतं.
केव्हापर्यंत हे सगळं सुरळीत होईल किंवा मग असं वाटतंय का की ह्या सगळ्या गोष्टी दुरुस्त होतील?
सुरळीत होण्याच्यासाठी काही उपाययोजना नक्कीच मी मांडेल की त्या उपाययोजना अशा आहेत की प्रत्येक केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेरा प्रत्येक वर्गात असावा असा बोर्डाचा निकष आहे. पण तो ग्रामीण भागात असतोच का? प्रत्येक पेपरचं तीन तासाचं रेकॉर्डिंग जर पेन ड्राईव्हनं मंडळाने मागवलं प्रत्येक पेपरचं, बाहेरचं आणि आतलं देखील, तर त्या पद्धतीने याला आळा बसू शकतो. किंबहुना जे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत त्याचं थेट प्रक्षेपण मंडळात युओनकडे, एस पी साहेबांकडे, कलेक्टर साहेबांकडे जर असेल तर कॉपीला आला आळा घालणं सहज शक्य आहे.
मंडळ ह्या सगळ्या गोष्टी करत नाही असं वाटतंय का? कारण नियम तर घालून दिलेले आहेत, मग हे सगळे शाळा महाविद्यालय पाळत नाहीत, मग ह्यांना का सूट दिली जाते?
नाही, आता ते कुठल्या पद्धतीने सूट ते देतात आणि त्यांचं आपसात एकांतात एकमेकांशी काय बोलणं होतं यावर मी भाष्य करणं तेवढंसं संयुक्तिक वाटत नाही.
बरं, जर आता तुम्ही जे काही बंदोबस्त मागितलेला आहे तो बंदोबस्त मिळाला नाही तर मग काय भूमिका असणार?
माझी भूमिका अशी असेल की मला केंद्र संचालक म्हणून देऊ नका, कारण माझ्या कुटुंबासाठी मी भविष्यात महत्वाचा आहे.
एकूणच बघायला गेलं तर ज्या ठिकाणी हे केंद्र संचालक म्हणून जाणार आहेत त्या ठिकाणी मला हत्यारबंद बंदोबस्त द्या, अन्यथा माझं तिथलं जे काही पद आहे ते काढून द्या, अशी मागणी त्यांनी केली आहे.